काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत आणि सुनिल केदार यांनी काँग्रेसची सत्ता आल्यास लाडकी बहीण योजना बंद करण्याचं वक्तव्य केलंय. त्यामुळं इचलकरंजी शिवसेनेनं राहुल गांधी आणि सुनिल केदार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या फलकाला जोडे मारून त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत वक्तव्य केलंय. त्यांच्या वक्तव्यावर सत्ताधाऱ्यांकडून जोरदार टीका केली जाते. त्यातच आता सुनिल केदार यांनी राज्यात काँग्रेसची सत्ता आल्यास मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करण्याचं वक्तव्य केलंय. त्यामुळे इचलकरंजीतील शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या चांगल्याच आक्रमक झाल्या. त्यांनी महात्मा गांधी पुतळा चौकात जमून राहुल गांधी आणि सुनिल केदार यांचा निषेध करत त्यांच्या फलकाला जोडे मारो आंदोलन केलं. यावेळी काँग्रेस लाडक्या बहिणीचा सावत्र भाऊ, आमचे पैसे नका खाऊ, लाडक्या बहिणींचा दुष्ट भाऊ केदार तुला आम्ही निवडणुकीत पाडू, बँक घोटाळ्याचा आरोपी लाडक्या बहिणींची केदारला पोटदुखी, मिळून साऱ्या बहिणी काँग्रेसला पाजू पाणी अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या आंदोलनात वैशाली डोंगरे, सलोनी शिंत्रे, स्नेहांकित भंडारी, शकुंतला पाटील, चित्रा दुधाणे, सरिता पांडव, दीप्ती लोकरे, मीना भिसे, रेखा बिरंजे, सुप्रिया वायदंडे, भाऊसाहेब आवळे, रवींद्र लोहार, इक्बाल कलावंत, अमरसिंह माने यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.